रौप्य आणि सुवर्ण, चांदी आणि सोनं यांचं असं अतूट नातं आहे. म्हणजे सोन्याला जो इफेक्ट करायचा, सोन्याला जो इफेक्ट करायचा बॉडीमध्ये, पण त्यासाठी तुमची बॉडी तयार नसेल तर तात्पुरतं का होईना त्या बॉडीला, तुमच्या शरीराला तयार करण्यासाठी रौप्य काम करतं. एक्झॅक्टली म्हणून त्याला सूर्य आणि चंद्र मानलं. आलं लक्षामध्ये? बघा, चंद्राकडे काय आहे? सुवर्णाचाच प्रकाश आहे, बरोबर? पण तो जो देतो आपल्याला सौम्यपणे, तो प्रकाश आवश्यक असतो. अनेक आपल्या पृथ्वीवरच्या, या वसुंधरेवरच्या निसर्गातल्या अनेक गोष्टी पूर्णपणे चंद्रप्रकाशावरच अवलंबून आहेत, सूर्यप्रकाशावर नाही आहेत. सूर्यप्रकाशावर अवलंबून असलेल्या गोष्टी आणखीन वेगळ्या, त्या आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपल्या शरीरामध्ये सुवर्णाचा जो उपयोग होतो औषध म्हणून, तो होत असताना जिकडे आपल्या शरीराची तयारी नसते त्या ठिकाणी रौप्य भस्म कामाला येतं. आणि लोपामुद्रा आपल्याला काय सांगते की या जगदंबेच्या अंगावरती सुवर्णाबरोबर चांदीचेही अलंकार सगळ्याच्या सगळ्यात. याचा अर्थ ह्या आईच्याकडे तिला काहीही न करावं लागता सुवर्ण आणि चांदीचा इफेक्ट तुमच्या शरीरात देण्याची क्षमता आहे.